महाडमध्ये राहुल गांधी यांच्या निषेधार्थ शिवसैनिकांचे आंदोलन. दिल्ली येथे सुरू असलेल्या एआय समिट दरम्यान काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या वादग्रस्त आंदोलनाचे पडसाद आज रायगड जिल्ह्यात उमटले. महाड येथे शिंदे गटाच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या निषेधार्थ प्रतिमात्मक पुतळा जाळून तीव्र आंदोलन केले. हे आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पार पडले. दिल्लीतील घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी शिवसैनिकांनी घोषणाबाजी करत राहुल गांधी यांचा प्रतिमात्मक पुतळा दहन केला. यावेळी शिंदे गटाच्या शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मुळामध्ये विषय असा आहे की इंडिया ए I impact ही जी आपली कमिटी आहे, या कमिटी समोर आपल्या भारताचं जे तंत्र वैभव आहे, आपलं टेक्निकल वैभव जे आहे, ते वैभव जगासमोर आपण मांडत होतो.
बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे, बाईट चालू, दोन मिनिट.
आपले भारतीय संज्ञानिक विज्ञानचे जे तंत्रज्ञान मांडत होते, त्यावेळेला या मूर्ख काँग्रेसच्या लोकांनी त्यांनी हाफ चड्डी आणि बनियन घालून तिथं आपलं जे प्रदर्शन केलं, आपलं देशाचं जगासमोर जे प्रदर्शन केलं, ते निश्चितपणे निषेध करण्यासारखं आहे की ज्याच्यामुळे आपलं देशाचा जो अभिमान आहे, आपलं टेक्निकल नॉलेज हे आपला अभिमान आहे, हे अभिमान आपण जगासमोर मांडत असताना या मूर्ख काँग्रेसच्या लोकांनी, जे युवा युवा काँग्रेसची लोक म्हणतात, त्यांनी हाफ चड्डी म्हणजे त्यांची जी बाल बालबुद्धी आहे, त्या बालबुद्धीप्रमाणे त्यांनी आपल्या देशाचा जो मान आहे, देशाचा जे वैभव आहे, त्या वैभवाला ग-, त्यांनी एक चुकीच्या पद्धतीनं प्रेझेंटेशन केलं आणि त्यामुळे अशा काँग्रेसचा आम्ही सगळं सर्व शिवसैनिक आणि देशप्रेमी जनता आम्ही निषेध करतोय. कारण जे काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे ते काम आपण जगासमोर आणत असताना ज्या पद्धतीनं काँग्रेसने त्याचा निषेध केला तो निषेध निषेध करण्यासारखा आहे. आणि म्हणून आम्ही सर्व देशप्रेमी, आम्ही सर्व देशप्रेमी शिवसैनिक या गोष्टीचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.